नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. ठरलं तर मग या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की आता मधुभाऊ संगीताला कोल्हापूरमध्ये फोन लावतात आणि तिला विनंती करतात की थोड्या दिवसासाठी सायलीला तुमच्याकडे पाठवू का? तेव्हा ती म्हणते, पाठवा ना, यात काय विचारता आहे, तुम्ही आमच्या ह्यांचे मामेभाऊ आहात, पण आमच्या ह्यांचं तुमच्यावर सख्या भावापेक्षा जास्त प्रेम आहे. हे ऐकून मात्र आता कुसुम आणि सायलीला प्रचंड धक्का बसतो. तेव्हा मधुभाऊ म्हणतात, थोड्या दिवसासाठी आता कुसुमला सोबत पाठवतो तिच्या. आणि इकडे त्यावर संगीता म्हणते, हरकत नाही, पाठवा. दुसरीकडे चैतन्य अर्जुनला तुझं वागणं सुधार आणि आता कोर्टाच्या बाहेर तू जे केलं, त्या वकिलासोबत जे काही वागला त्यामुळे आता मधुभाऊ तुझ्यावर अजूनच रागवले असेल, त्यामुळे तू असं वागणं खूपच चुकीचं आहे आणि आता त्यांना कायमच असे वागेल की तू सायली वहिनींसाठी योग्य मुलगा नाही. आणि हे सांगून आता चैतन्य त्याच्यासमोर हात जोडतो की तू आता तुझं वागणं बदल, नाहीतर सायली वहिनींपासून. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.